मोठा आनंदाचा दिवस आहे. आजच्यासारखा आनंद कधीच होऊ शकत नाही, कारण जे स्वप्न बघितलं होतं हा कारखाना चालू करायचं, कालपर्यंत कोणाला वाटत नव्हतं चालू होईल म्हणून. पाटील साहेब बरोबर आहे. संताजीराव अण्णा तुम्ही आलात, तुम्हाला मुद्दाम बोलवलं इथं, तुम्ही जुने डायरेक्टर आहेत, गुंडांना आपले जुने डायरेक्टर आहेत एकदम. सगळ्यांना वाटत होतं कारखाना चालू होऊच शकत नाही. त्रास झाला, खूप छळ झाला, माझा त्रास झाला, काय सांगू, खाजगी सांगतो पुन्हा. काय कृत्रिम संकट आली, काय आणली गेली, पण आम्ही डगमगलो नाही, कारण आमच्याकडं देव आणि देवेंद्रचा आशीर्वाद मला आहे. आणि मी आवर्जून उल्लेख करेन मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी, आणि मुख्यमंत्र्याचं मोठं मन पण बघा. खरं तर हा कारखाना तर सगळं श्रेय देवेंद्रजींचं आहे उभा करण्याचं. मी त्या साहेबाकडे गेलो, म्हणलं भाऊ आता तुम्ही सगळं केलंय तर आता तुम्ही या ना उद्घाटनाला मुळी टाकायला. तर साहेब म्हणले तुला माणूस सांगू का चांगला परफेक्ट या विषयासाठी, तू नितीनजीकडे जा म्हणले, तुला परफेक्ट माणूस मी देतो, मी का तुझ्याकडे येणार नाही. म्हणलं का? मग तुम्ही बोला म्हणलं मी नितीनजींना. त्याला म्हणलं तुझं ऐकत नाहीत का? मला माहिती आहे म्हणे तुझ्यावर नितीनजीचं किती प्रेम आहे, तुला नाही म्हणू शकत नाही. कारण साहेब आठवतं तुम्हाला, आपण एकदा विमानामध्ये नागपूरहून अमरावती चाललो होतो, सुधीर देवळकर, तुम्ही, मी आणि देवेंजी होतो. साहेब म्हणले नितीन देवेंजींना, आता आरोग्य बोलतात ते एकमेकाला खाजगीमध्ये सोडून द्या, देवेंद्र तुला माहिती आहे का म्हणे? देवेंजी म्हणून काय, अभिमन्यू माझा कार्यकर्ता आहे. हो साहेब तुमचाच आहे म्हणे. <laughs> मी असा भाग्यवान कार्यकर्ता आहे देशामध्ये, अख्ख्या भारतीय जनता पार्टीमध्ये एवढा भाग्यवान कार्यकर्ता आहे की जेवढं देवेंजी प्रेम करतात तेवढं नितीनजी प्रेम करतात. त्यामुळे साहेबांनी म्हणलं की तू नितीनजींना घेऊन जा मुळी टाकायला, आणि त्यांच्यासारखा शुभ हात कोणाचा आहे मुळी टाकायला. त्यामुळे साहेब मी आपण आलात, मी शब्दच नाहीत माझ्याकडे. खरंच माझी बायको पण येणार होती तुम्हाला बोलायला, कारण तुम्ही म्हणला होता की बाबा घर बांध, किती दिवस किरायच्या घरात राहणार आहेस म्हणून. ती म्हणली साहेबांना घरी घेऊन या. म्हणलं साहेबांनी म्हणलं की डबा तू दे, मी डबा वाटत खातो. तिला शब्द दिला, तुम्हाला डबा दिला, डबा खावा लागेल जाताना वाटणार, तेवढं जे दिलाय ते. अशा पद्धतीचे नितीनजीचं आमचं घरचं नातं, खूप प्रेम मला नितीनजींनी दिलेलं आहे. हे आमचं प्रेम काय आता नाही, 30 वर्षापासूनचे संबंध आहेत.
त्यामुळे नितीनजी आज आले, मला अमोलचा मी आभार मानेल. मला ठेक साहेब म्हणले नितीनजी येणार नाही, त्याला बिहारला जायचं आहे, त्याच्यामुळे बाकीचे कार्यक्रम आहे. मी म्हणलं नितीनजी नाही तर मी घरी येऊन बसेल, साहेबाला यावंच लागेल माझ्यासाठी. अमोल म्हणला साहेब तुमच्या प्रेमाखातर येणार आहेत. आणि अमोल आमचा वकील तिथं भारी आहे, त्यामुळे अमोलचा मी या निमित्तानं जाहीर आभार मानतो की त्यांनी माझी वकिली त्या ठिकाणी केली. काय फीस असेल सांगा, तेवढी फीस पण देऊन टाकू अमोल तुम्हाला. पण या निमित्तानं साहेब आपलं मी मनातून स्वागत करतो. माझ्याकडे शब्द नाहीत आभार मानायला, पण औपचारिक आभारही मानतो, कारण तुमचा बिहारचा कार्यक्रम आहे, तुमचा खासदार महोत्सवाचा कार्यक्रम चाललेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आलात आहात साहेब. पण मी एक तुम्हाला आवर्जून सांगेन, व्यासपीठावर सगळ्या नेत्यांना, सहकार मंत्री महोदय, किल्लारी कारखाना हे देशातलं एकमेव उदाहरण आहे. अनेक कारखाने लिक्विडेशनमध्ये निघाले, काय तलावाला दिले, काय विकत घेतले गेले, पण हा कारखाना आजही सहकारामध्येच आहे, आजही शेतकऱ्याच्या मालकीचाच ठेवलेला आहे. त्यामुळे हे बंद पडलेलं युनिट सहकारामध्ये चालू होण्याचं हे राज्यातलं नाही, देशातलं पहिलं उदाहरण आहे. मी या निमित्तानं आवर्जून सांगेन आणि सगळ्याच्या आशीर्वादानं हे सगळं घडतंय. त्यामुळं हे सगळं घडत असताना आज आमचे शेतकरी खुश आहे. शेतकऱ्याच्यामध्ये किती आनंद आहे सांगू शकत नाही, कारण शेतकऱ्याच्या चुलीचा धूर आणि या चिमणीचा धूर ह्याचं नातं आहे. किल्लारी कारखान्याचं वेगळं वैभव आहे, वेगळं वैशिष्ट्य आहे. आमचा शेतकरी काय म्हणतो, साहेब 100-200 कमी द्या, पण किल्लारीलाच ऊस देणार आहे, कारण किल्लारीवर वेगळं विशेष प्रेम आहे. त्यामुळं या कारखान्याचं सुरू होत असताना साहेब मला खूप आनंद होतो की आज निळकंठेश्वराच्या नावाने हा कारखाना चालू झाला आहे. नाव बदललंय, मॅनेजमेंट बदललंय, मशिनरी बदलली आहे. 80% मशिनरी जवळपास नवीन आहे. त्यामुळे हा कारखाना येणाऱ्या काळामध्ये चांगला चालेल हा विश्वास तुम्हाला शेतकऱ्यांना मी या निमित्तानं देतोय. खरं तर आता नितीनजी आलेत म्हणजे कल्पवृक्ष आहे, कल्पवृक्षाखाली बसायचं आणि झोपून निघून जायचं असं कसं शक्य आहे? मागितल्याशिवाय कसं जमल? आणि कल्पवृक्ष मागेल ते देतो असं म्हणतात, त्यामुळे आम्ही मागणार तर आहे होतच. आणि नितीनजी मला मागायला आचारसंहिता नाही, तुम्हाला द्यायला आचारसंहिता नाही. या ठिकाणी एक ग्रामीण भाग आहे, हे अधिकाऱ्यांनी एवढं डोकं खाल्ले आचारसंहितेच्या नावानं की काय सांगावं. हे IAS IPS अधिकारी काय होतं? आचारसंहिता कुठं आहे? नगरपालिका क्षेत्रात आहे. आचारसंहिता कुठं आहे? नगरपंचायत आहे. अरे हे जिल्हा परिषद आहे, हे ग्रामपंचायत आहे, इकडे काय संबंध आचारसंहितेचा? त्यामुळे मी मागणार आहे, तुम्हाला घोषणा करायचीच आहे. मी आपल्याकडे आलो होतो परवा. आज लातूर शहराची गरज आहे, आउटर रिंग रोडची आवश्यकता लातूरला, कारण आज लातूरचा प्रॉब्लेम जर काय असेल सर तर फक्त आणि फक्त ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. औशावरून गेले की छत्रपती चौकात अडकतो, पुढे गेले की राजीव चौकात अडकतो, पुढे गेले की शिवा चौकात अडकतो, पुढे इकडून गेले की बीबीहारला अडकतो, तिकडे गेले की पुन्हा रेणापूर नाक्याला अडकतो.
त्यामुळे स्वर्गीय विलासरावजी मुख्यमंत्री असताना त्यांनी आउटर रिंग रोड मंजूर करून ठेवला आहे. 48 किलोमीटरचं लँड ॲक्विजिशन झालं आहे आणि ते पैसे पण दिले. आता राहिले 12 किलोमीटर. या 12 किलोमीटरचं ॲक्विजिशन करायला तुम्ही सूचना केलेली आहे, ती सूचना मी राज्याला पण दिलेली आहे. आणि आपण म्हणल्याप्रमाणे मी राज्याला सांगितलंय की बाबा साहेबांनी सांगितलं असं असं म्हणून की 12 किलोमीटरचं आम्ही ॲक्विजिशन करतो आणि पूर्ण 60 किलोमीटरचा जो परिघ आहे हा तुम्हाला नॅशनल हायवेला आम्ही देतो आणि तुम्ही डेव्हलप करून द्या, कारण चारही कनेक्टिव्हिटी नॅशनल हायवेची आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलंय, एवढं पत्र घ्यावं विनंती करतो आपण. साहेबांनी शिफारस मागितली राज्याची, मी मंत्र्याची नाही मुख्यमंत्री शिफारस दिली आहे तुम्हाला आता डायरेक्ट. त्यामुळे यावर आपण कारवाई करावी आणि लातूरकरांचा प्रश्न मिटवावा एवढी विनंती तुम्हाला मी जाहीरपणे करणार आहे. साहेब, याचबरोबर या ठिकाणी आशिव गाव आहे, मोठं गाव आहे. आता हा जो रोड आहे आशिव मातोळा किल्लारी इथून नणंदा जातो रस्ता निलंग्याला निघतो. हा रस्ता आपण एडीबीतून 450 कोटी रुपयाचा रस्ता केलेला आहे. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, त्यामुळे कंजक्शन होणार आहे आशिवला, कारण जाणारी वाहतूक भैया निलंग्यामध्ये जाणार इकडून जाणार, साहेब तुमच्याकडून येणारी वाहतूक इकडून जाणार, त्यामुळे आशिवला कंजेशन होणार आहे आणि आशिवला उड्डाणपुलाची आवश्यकता आहे, जनतेची मागणी आहे. आणि आपण आदेश दिले त्यावर ठेंग साहेबांना ते करा म्हणून, माझ्याकडे कागद आहे तो अमोल तुम्हाला दिला मी, त्यामुळे तोही व्हावा अशी विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष, त्याचबरोबर माननीय नितीनजी, मला एक आवर्जून सांगायचं आहे, संभाजी भैया पण इथं आहे. लोकांना वाटतं संभाजी भैयाचा अभिमन्यूचा पटत नाही, आमचं काहीच झालं नाही, आमचं सगळं चांगलं आहे. आमचा भेद कुठं आहे? विकासावर आहे. मी 1 कोटी आणलं की 2 कोटी आणतात, मी 2 कोटी, त्यांनी 2 कोटी आणलं की मी 3 कोटी आणतो. एकूण त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा विकास करतात, मी माझ्या मतदारसंघाचा विकास करतो. कॉम्पिटिशन आमचं इथं आहे. लोकांना वाटतं काय कॉम्पिटिशन आहे की काय की काही नाही आमच्यामध्ये, एका दोघं मिळूनच आहोत. पण एका बाजूवर आमचं थोडं आहे, ते बाजू विकासाची आहे. नितीनजी, एक विषय आमच्यामध्ये थोडा थोडा क्लिष्ट, तुम्ही सोडू शकता. लातूर गुलबर्गा रेल्वे, माझं म्हणणं माझ्या मतदारसंघात जावी, त्यांचं म्हणणं त्यांच्या मतदारसंघात जावी. माननीय बसवराजजी पाटील साहेब आमदार असताना त्यांच्या काळामध्ये ते काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस, मल्लिकार्जुनजी त्यावेळेस रेल्वे मंत्री होते, त्यांनी पिंकबुकमध्ये नोंद करून ठेवलेली आहे लातूर, बरोबर सर पाटील साहेब, लातूर औसा गुलबर्गा. भैयाचं म्हणणं आहे की तिकडून त्यांचं शिरोळ वगैरे कव्हर व्हावं, त्यांचं त्यांचं ते एक साहजिक आहे, मी माझ्या ठिकाणी योग्य आहे, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे. आता मार्ग तुम्हाला काढायचा आहे, तुम्हाला मार्ग पण सांगतो मी.
मार्ग असा आहे, मान्य बसवराज जिल्हाध्यक्ष आहेत आता, त्यांचं माझं म्हणणं आहे की लातूर, औसा, किल्लारी, उमरगा, आळंद, गुलबर्गा, कारण का हे सगळ्या MIDC cover होतं. लातूर MIDC cover होते, औसा MIDC cover होते, तीट कव्हर होते, उमरगा MIDC cover होते, आळंद MIDC cover होते. पण भैयाचं म्हणणं आहे माझा विकास तिकडला राहतो. माझं तुम्हाला विनंती आहे साहेब, लातूर, औसा, लांजाना, निलंगा, कासारशिशी, उमरगा असं केलं तरी बी काय अडचण नाही. मार्ग पण मी सांगतो आमच्या तेवढं तुम्ही दोघाला, आम्ही दोघं तुमच्या बाहेर जातो का कधी? आयुष्यात जाणार नाही. तेवढं एकदा बसवून आम्हाला तेवढं मार्ग काढून द्या, एवढी विनंती आहे.